भरपूर म्हणजे भीम आर्मीच्या माध्यमातून आम्ही तुमची मदत करू. तुम्हाला आमच्यावर जेवढं होईल तेवढं सहकार्य आम्ही तुम्हाला करू, पण तुम्ही लोकांच्या एकता करून घ्या. तुम्ही अगोदर तुमच्या जे एकता राहिली तर ती कोणा कोणी तोडू शकत नाही. आणि आमच्या सोबत राहा तुम्ही. आपण कलेक्टर साहेबांकडे जाऊ, त्यांच्याकडनं तर आपल्याला परवानगी भेटली जाईल. कलेक्टर साहेबांच्या इथं जाऊ, त्या- तिथं त्यांच्यासोबत आपण लेटर देऊ, ते तुमच्या समक्ष ते सॉल्व्ह करतील, नाही तर आपण तिथं उपोषणाला बसू.
जोपर्यंत तुमचे निर्णय लावणार नाही आम्ही तोपर्यंत आम्ही माघारी घेणार नाही.
मी फैजपूर शहर शहर अध्यक्ष भीम आर्मी, आरसीएम युवा तालुका अध्यक्ष, यावर आदिवासी समाज. बोलण्याचा मुद्दा एवढा की आता जे बघितलं आपण, जो प्रसंग बघितला ते आपण डोळ्यांना बघितलं. मी अ, मी भीम आर्मीमध्ये काम करतो आणि जे गणेश भाऊ सपकाळे जिल्हा अध्यक्ष भीम आर्मी, त्यांनी आम्हाला स्वतः इथं बघायला सांगितलं का प्रसंग आहे ते बघून यायचं.
काम आहे काम.
हा, काही काही विषय असे असतात का भाऊ, दोन चार लोक फोन लावून देता, दोन चार लोक व्हिडिओ व्हायरल करून देता. तुम्ही गावकरी सहकार्य करतो का आपल्याला, तर आपण तिथं जाऊ म्हणे, तिथं जाऊन आपण व्हिजिट मारू म्हणे. तर व्हिजिट आता आम- आमचा मारण्याचं कारण असं झालं का व्हिजिट मारला आम्ही सगळंच बघितलं, मॅडमांनाही सांगितलं, मॅडमा मॅडमाशीही बोललं, मॅडमांनी सांगितलं का लवकर लवकर यांना घरा बांधण्यात मिळतील म्हणे मोटकऱ्यामध्ये.
सोबत राहा.
चलो.
सर्व गावाले राहणार बिलाटीवाले.